विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्या आवडत्या Priyanka Academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्र विषयावरील काही प्रश्नांची माहिती बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, GDPच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता? GDPच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बघा, जपान. जपान हा देश GDPच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश आहे. GDP म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. GDP म्हणजेच ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. यामध्ये एका आर्थिक वर्षात भौगोलिक सीमेच्या आत भारतीय व्यक्तीने कमवलेले उत्पन्न ग्राह्य धरले जात असते. प्रश्न क्रमांक 2 आहे, कोणत्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजेच सरकारी मालकीची असतात? कोणत्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजेच सरकारी मालकीची असतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, समाजवादी अर्थव्यवस्थेत. समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने ही समाजाच्या म्हणजेच सरकारी मालकीची असतात. प्रश्न क्रमांक 3 आहे, अर्थव्यवस्थेतील तृतीयक क्षेत्रात कशाचा समावेश होतो? अर्थव्यवस्थेतील तृतीयक क्षेत्रात कशाचा समावेश होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बँकिंग. बँकिंग या क्षेत्राचा समावेश अर्थव्यवस्थेतील तृतीयक क्षेत्रामध्ये होत असतो. प्रश्न क्रमांक 4 आहे, कोणाला अर्थशास्त्राचे जनक म्हणतात? कोणाला अर्थशास्त्राचे जनक म्हणले जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ॲडम स्मिथ. ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जात असते. प्रश्न क्रमांक 5 आहे, देशातील लोकांचे राहणीमान कशावरून ठरत असते? प्रश्न क्रमांक 5 आहे, देशातील लोकांचे राहणीमान कशावरून ठरत असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, दरडोई उत्पन्न. दरडोई उत्पन्नावरून देशातील लोकांचे राहणीमान ठरत असते. प्रश्न क्रमांक 6 आहे, अमर्त्य सेन हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? अमर्त्य सेन हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अर्थशास्त्र. अर्थशास्त्र या क्षेत्राशी संबंधित अमर्त्य सेन हे आहेत. अमर्त्य सेन यांनी कल्याणकारी अर्थशास्त्रात मोलाचे योगदान दिलेले आहे.
त्यांना अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक 1998मध्ये मिळालेले आहे आणि 1991 म, सॉरी, 1999मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. अमर्त्य सेन यांना 1999मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. अमर्त्य सेन यांचे प्रमुख भूमिका ही मानवी विकास निर्देशांक HDI मोजण्यामध्ये होती. प्रश्न क्रमांक 7 आहे, स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन खालीलपैकी कसे केले जाते? स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन खालीलपैकी कसे केले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, समाजवादी अर्थव्यवस्था. समाजवादी अर्थव्यवस्था असे वर्णन स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे केले जाते. प्रश्न क्रमांक 8 आहे, व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, धवल क्रांती. धवल क्रांतीशी संबंधित व्ही कुरियन हे नाव आहे. व्ही कुरियन यांचे पूर्ण नाव वर्गीस कुरियन हे आहे. यांना धवल म्हणजेच दुग्ध क्रांतीचे जनक असेही म्हटले जाते. अमूल या देशातील सर्वात मोठ्या दुग्ध उद्योगाच्या घडणीत यांचा मोठा वाटा आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, ऑपरेशन फ्लड प्रोग्रॅम कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन फ्लड प्रोग्रॅम कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वाढीव दुग्ध उत्पादन व संकलन. वाढीव दुग्ध उत्पादन व संकलन यांच्याशी संबंधित ऑपरेशन फ्लड प्रोग्रॅम हे आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक निर्णयांचे स्वातंत्र्य म्हणजे काय? आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक निर्णयांचे स्वातंत्र्य म्हणजे काय? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, उदारीकरण. उदारीकरण म्हणजेच आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक निर्णयाचे स्वातंत्र्य होय. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक 3 बघा, दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी कोणता कर प्रत्यक्ष कर आहे? खालीलपैकी कोणता कर हा प्रत्यक्ष कर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आयकर. आयकर हा प्रत्यक्ष कर आहे.
प्रश्न क्रमांक 13 आहे, अप्रत्यक्ष करांचा भार कोणावर पडतो? प्रश्न क्रमांक 13 आहे, अप्रत्यक्ष करांचा भार कोणावर पडतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ग्राहक. ग्राहकांवर अप्रत्यक्ष करांचा भार पडत असतो. प्रश्न क्रमांक 14 आहे, वस्तू व कर सेवांची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? वस्तू व कर सेवांची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1 जुलै 2017. 1 जुलै 2017पासून वस्तू व करांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, GST हा खालीलपैकी कोणता कर आहे? GST हा खालीलपैकी कोणता कर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वस्तू व सेवा कर. GST हा वस्तू व सेवा कर आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, 100 रुपयाच्या नोटेवर खालीलपैकी कोणाची सही असते? 100 रुपयाच्या नोटेवर खालीलपैकी कोणाची सही असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, RBI governor. RBI गव्हर्नरची सही 100 रुपयाच्या नोटेवर असते. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, स्टेट बँक ऑफ इंडिया. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक ही स्टेट बँक ऑफ इंडिया he bank आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनलेले आहे? देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य कोणते बनलेले आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केरळ. केरळ हे राज्य देशातील पहिले डिजिटल बँकिंग राज्य बनलेले आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, कृषी वित्तपुरवठा करणारी शिखर बँक कोणती? कृषी वित्तपुरवठा करणारी शिखर बँक कोणती? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नाबार्ड बँक. नाबार्ड बँक ही कृषी वित्तपुरवठा करणारी शिखर बँक आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पंजाब. पंजाब या राज्यामध्ये पहिली भूविकास बँक स्थापन करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आलेला आहे? बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, बँकस. बँकस या लॅटिन शब्दापासून बँक हा शब्द आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 22 आहे, जागतिक व्यापार संघटनेचे WTO मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, जिनिव्हा. जिनिव्हा या ठिकाणी जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, भारताचा पहिला डिजिटल अर्थसंकल्प कोणी मांडला? भारताचा पहिला डिजिटल अर्थसंकल्प कोणी मांडला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन यांनी भारताचा पहिला डिजिटल अर्थसंकल्प मांडला. प्रश्न क्रमांक 24 आहे, देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? प्रश्न क्रमांक 24 आहे, देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वित्त मंत्रालय. देशाचे वित्तीय धोरण हे वित्त मंत्रालय तयार करत असते. प्रश्न क्रमांक 25 आहे, शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती करते? शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी कोणती संसदीय समिती करते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लोकलेखा समिती. लोकलेखा समिती ही शासनाने केलेल्या खर्चाची हिशोब तपासणी करत असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.